मला चंद्रशेखर बावनकूळे यांच्याविषयी काळजी वाटते. मला चंद्रशेखर बावनकूळे यांच्याविषयी काळजी वाटते, असे विधान राष्ट्रवादी शरदराव पवार गटाचे आमदार जयंतराव पाटील यांनी काढलेले आहे. या विधानाची पुस्ती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला पदावरून मुक्त होऊन येत्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी पूर्ण ताकदीने उतरावयाचे आहे, या विधानाशी जोडले जात असून यावर उलटसुलट चर्चा केली जात आहे.